सोलापूर जिल्ह्यातील बार्शी सोलापूर मार्गावर सकाळी घडलेल्या भीषण अपघाताने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. टिप्परने दुचाकीला दिलेल्या जोरदार धडकेत दुचाकीला पेट लागला आणि या दुर्घटनेत आजोबा व नातवाचा दुर्दैवी मृत्यू झाला. मिळालेल्या माहितीनुसार मानेगाव येथील दत्तात्रय पाखरे हे आपल्या 2 वर्षीय नातू शंभू पाखरे याला प्रकृती बिघडल्याने वैरागजवळील दवाखान्यात उपचारासाठी घेऊन आले होते. उपचारानंतर दोघे घरी परतत असताना छत्रपती कार केअर समोर ही हृदयद्रावक दुर्घटना घडली. अपघात इतका भीषण होता की टिप्परच्या धडकेनंतर दुचाकीला पेट लागला. नातू शंभूचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला, तर गंभीररित्या भाजलेल्या अवस्थेत दत्तात्रय पाखरे यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान त्यांचाही मृत्यू झाला. दरम्यान गेल्या 24 तासांमध्ये सोलापूर बार्शी महामार्गावर 2 वेगळ्या अपघातात एकूण चौघांचा मृत्यू झाला असून या घटनांमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.